ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथं एका नामांकित खाजगी शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जाईल, असे आदेश मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी दिले आहेत. या प्रकरणी त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. विद्यार्थ्यांवर अत्याचाराची घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवरही कारवाई करू, असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. हा खटला जलदगती न्यायालयात चालवून नराधमाला लवकरात लवकर शिक्षा केली जाईल, अशी ग्वाही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या प्रकरणाशी संबंधित कोणालाही सोडलं जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी वरिष्ठ सनदी अधिकारी आरती सिंह यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं आहे. हे तपास पथक तपासामध्ये दिरंगाई झाली का किंवा इतर काही घटना लपवण्याचा प्रयत्न झाला का याचा तपास करेल. जर त्यात कोणीही दोषी आढळलं तर त्याला सोडलं जाणार नाही, असं ते म्हणाले. ही घटना उघडकीला आल्यानंतर या प्रकरणी मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्यावर पोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या शाळेला नोटीस बजावण्यात आली असून शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका तसंच आणखी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं आहे. प्रारंभी तक्रार नोंदवण्याच्या कारवाईत विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस हवालदार यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले. तसंच विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची या खटल्यासाठी नियुक्ती केली आहे. ही घटना उघडकीला आल्यानंतर बदलापूर इथले पालक आणि संतप्त नागरिक यांनी काल शाळेबाहेर आणि त्यानंतर बदलापूर रेल्वे स्थानकावर तीव्र आंदोलन केलं. आधी प्रशासन तसंच नंतर पोलिसांनीही आंदोलकांशी संवाद साधत त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. सध्या बदलापूर स्थानक आणि परिसरात शांतता असून आंदोलनामुळे लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या इतर मार्गांवर वळवण्यात आल्या होत्या. आता रेल्वे सेवा सुरळीत झाली आहे. दरम्यान काल बदलापूर रेल्वे स्थानकावर आंदोलन करणाऱ्यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत, तर अठ्ठावीस आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. रेल्वे स्थानकात सुरक्षा व्यवस्था चोख करण्यात आली आहे.